नमस्कार मंडळी, आम्ही कोल्हापूरकर ह्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचा मनापासून स्वागत. आज आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज अं, म्हणजे आज अं, अजय काका आहेत ना, त्यांची आज पूजा आहे, तर वरती पूजा आहे, तर चला आपण बघायला जाऊया. Let's go.
देव्ये महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतां प्रणतां स्मताम्. ओम महालक्ष्मी माता की जय, महाकाली माता की जय, रेणुका माता की जय, तुळजा भवानी माता की जय. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. श्रीमन महामंगलमूर्ते नमः. पुन्हा एकदा देवीला प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही गोष्टी असतील देवीला सांगायचं आहे. ओम महाकाले नमः, महासरस्वती नमः, महा महारेणुका माता नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हा, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. या ठिकाणी मग पूजेला सुद्धा महत्व होईल. पुढे काय होतं, कलावती अठरा वर्षांची होती, थाटामाटात लग्न होतं. लग्नाच्या सोहळ्यामध्ये सत्यनारायणची पूजा राहून जाते. माणूस सुखात असला तर देव आठवतो का? नाही. दुःखात असला की त्याला देव आठवतो. जाति भुवनानि पश्यन्न. ओम स्वाहा सहित. ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सूर्याय नमः स्वाहा. ओम सूर्याय नमः स्वाहा. माना व्यपिवक्षतं वयः सोमं प्रजापते व्रतेन सत्यमिन्द्रियं विपालको शुक्रमन्दस इन्द्रसेन्द्रिय मिदं वयो मृतं मदो. ओम भूर्स्वाहा आदिता पृथ्वा. ओम शुक्राय नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः. ओम शन्नो देवीरविषय आपो भवन्तु पीतये संयोरविस्रवन्तु नः. ओम भूर्स्वादिदेवता प्रत्यादिदेवता सहितस्य. ओम शं शनीश्वराय नमः स्वाहा. ओम ओम पूर्णादर्विपरापद सुपूर्णा पुनरापद वस्ने विक्रेणावह एकमोर्चको शतकृतो स्वाहा.
तर आता पूजा झाली, होम पण झाला आहे. आणि गुरुजींची रांगोळी बघा किती भारी रांगोळी, म्हणजे सगळं ओव्हरऑल सगळं तुमचं चांगलं आहे, म्हणजे पूजा बिजा सगळंच भारी आहे.
काका, नैवेद्य किती भरायचा?
पाच नैवेद्य करा ना.
पाच. भात एकाच ताटात, एकाच ताटात नाही पाच.
हा, एका ताटात करा.
हा, एका ताटात पाच बसाय घ्या.
तुमचं काम हलकं होऊन जाईल ना.
चला, आरतीची तयारी सा झालेली आहे. मोहन बसलाय तबला घेऊन. तुझं पेटीचा भाता वाढता जा, भाता वाढता बसून.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची,
पूर्वी पूर्वी जयंती पादराची
सर्वांगी सुंदर उदसेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान
स्मरण मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुणकी नूपुरे चरणी घागरिला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, आसरा माता वाटपाहे सकला, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. हर भोळा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, त्रिशूळेचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मोरया रे मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
श्रीमन्महा.
मंगलमूर्ते नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
बघू बघू खाते. ए हा धर, घे घे प्रसाद घे.
हा, धर, धर. हे बघ.
हा वा वा वा, छान छान छान. शरू हा खा. जीप केवढी लांबडी बाहेर काढते बघ. <laughs>
ए जावा की राखी घेऊन या जावा सोना.
हे रांगोळी बिंगोळी काढून पाठबीट मांडा. चला चला, सानू आता राखी बांधायचं म्हणते.
चला की हा.
भजन वगैरे झालेलं आहे आता, पूजा बी मस्तपैकी पूजा झालेली आहे. होम होम झालेला आहे.
चला हा, तर आता पूजा झाली, भजन झालं, आता
जेवण झालं,
आता रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
आता रक्षाबंधन.
आता रक्षाबंधन.
अरे इकडे बघा की र.
हा महत्व बरोबर दे, असू दे.
अरे पाऊस आला.
चला, सानूची रक्षाबंधन चालू आहे. सोन्याला बांधायला लागले राखी सानू.
सानू बोल की काहीतरी
काय
गेला तांदूळ लाव.
इकडे सांग की मी रा- रा- राखी बांधायला सोन्याला.
कुठं?
काय ग बाय.
अरे यार.
हा, सोन्याची लाईट लायटिंगची राखी आहे. सोन्याला असलीच आवडते राखी.
का?
हम्म. हा, इकडे बघा सोन्या, इकडे बघ. इस्माईल.
खोटी नाही खरी.
ए सरळ खा, मार खाशील. पेढा.
हा, पेढा भरू की आता.
तू पण भरवसा दिला.
खा खा तरी.
भरवसा दिला.
हम्म.
बाद जरासा जरासाच त्यांचाच आहे तो, ठेव तिथं.
आज होईत नाही ते.
हस.
चला, गिफ्ट सोन्याकडून सानू दिदीला गिफ्ट
इकडं
दात दात दाखव.
मस्तपैकी. झापूक झुपूक झापूक झुपूक सोन्या जगमगा लागलंय लाइटिंगनं.
पेढा भरव रे.
चला भरू की पेढा आता.
हे घे, हे घे रे, दे.
अर्धाच अर्धाच चावायचा,
हे घे, हे घे.
अर्धाच चावायचा, अखंड चावायचं नाही. हे कुठं भरव?
तो ठेव. हा, अर्धा.
हॅलो.
व्हेरी गुड. हा, इकडं बघ.
अर्धाच चावायचा,
हा हा, चला, मस्तपैकी झालेलं आहे रक्षाबंधन.
इकडे बघ. आणि हिला पण.
हा, बस बस.
अर्धा चावायचा.
हम्म, बस.
हा
हा, आता सांगते दीदीला, शुभ शुभ्राला भरेल.
तोच बरे. हा
हो. ऐ ऐ उभा राहू नको, खाली वाग शुभ्र.
हां हां,
खा शुभ.
बघी काय हा असं करायचं,
हा बघा,
चल.
तिला द्यायचंय, तिच्याकडे धर.
व्हिडिओ काढणार आहे.
हा
हम्म, ते कुठं बघते बघ शुभ्रा आपण. हां, चला, बस, चला.
हा असा
हम्म, आता
आता सानून आमच्या आणलेला आहे रिटर्न गिफ्ट. चला दे.
इथे उधरच भेट ना तू सांग, तिकडे जा की तू आता.
हां, शुभ्रा ये बाहेर.
बस तिथे, बस तिथे शुभ्रा.
बस तिथं, बस तिथं शुभ्रा.
बरं बरं. हां, आता सानूकडनं रिटर्न गिफ्ट छोटंसं.
हम्म.
आम्ही तिघं
उघडा. एक नंबर कोणाचा जातोय बघूया.
असं पण उघडायचं.
हे डबल टाकला तर ध्रुवाला काय सांगणार? आता तर बँड काय सांगणार?
बस.
पर्स
पर्स नव बाबा.
पोरगी झाले का पोर पर्स द्या तुला.
पाऊस चांगला झाला आज.
फर्स्ट आत बघ की काय हाय. बघा.
रायटिंग काय मला बी दाखव. मी बी पहिल्यांदाच बघालो यांची गिफ्ट.
रायटिंग पॅड आहे. हां, मस्त आहे. त्याचे आहेत, वूडचे आहेत. वूडची रायटिंग पॅड आहेत. वूडचे आहेत.
त्यानंतर तुला पेन आवडत.
भारीच की भावनी बरोबर पेन आणलं.
भारी आहे, मस्त आहे.
आणि त्याच्या नावाने घालून आणल्या. मला सगळे नावं आहेत त्यांनी तशीच दे.
हां, त्याला पेन चालत नाही स्कूलमध्ये, म्हणजे अजून फो थर्डला आहे, सानू फोर्थला आहे.
हा.
हात असं काय रे पाठीमागं? होय, असं काय डोळा करतोय? अरे डो डोळाचं काय फिरतोस? अय, असं काय करतो डोळं?
भाई बप्पा बल्ला भाई बप्पा बप्पा झालं.
चला, आता सानू ध्रुवला राखी बांधते. ध्रुवची रक्षाबंधन पहिलीच. काय ध्रुव? आणि ध्रुवचा वाढदिवस बी आहे आज आमच्या. ए ध्रुव तिकडे गेला बघ, त्याला पकड, त्याला पकडून ठेव. ए ए ए ए ए ए
इकडं बघ वरती.
हात मारी ना सानू.
ए, ध्रुव ध्रुव.
बघ की.
तिकडं तिकडं तिकडं.
हे त्या त्याच्याकडे. हे द्या की त्याच्याकडे घालायला.
ध्रुव, ए ध्रुव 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 ध्रुव, हाय.
ध्रुव, हे बघ, ए पिल्या.
हा हा, इकडं बा, इकडं बा, बघितलं.
त्याच्याकडेच बघायला लागलाय.
ए इकडं बा, इकडं.
ते काढायचंय त्याला आता.
काढी ना त्याला, काढायचं आहे ते. खुश झालंय. ए इकडं बा.
पेढा घालत असतो त्याला. ध्रुव, हे घे, हे घे, हे घे.
हाय. हो, मारतोय तिला, आत्ता मारायला होय रे.
आजच मारतोय रे.
चला, ध्रुवची रक्षाबंधन झाली पहिली. इकडं बा.
हा, खाल्ला खाल्ला.
होय, खाते काढून टाकणार बघ.
नाही खाणार. गोड आवडत नाही.
खाली पाड नको, मुंग्या येत्यात लय.
आता
हा, त्याच्या हातात दे बा, त्याच्या हातात दे, खाते बघ.
नाही खाणार तो. गोड आहे ना ते काढायचं त्याला. काढायचंय आता, दमला तो.
सानू, लाईट लावून दे त्याला.
थांब, लाईट लाव, लाईट. हा बाबा.
जाकपुक झुपाक झापूक.
दाखव दाखव.
ते बघ, काढा लागला वडून.
ध्रुव, काढायचं ते. राखी राखी बाळा.
त्याला काय कळतंय मम्मा, काय?
ठेवायचं बाळा हातात ते.
कशी काय लागली? हम्म?
ठीक आहे.
बाबा
वा सपवायचं.
सपोज आहे मला वाले झालं.
अगोदर द्या पाहिजे तुम्ही. No space in my stomach.
Pot pot pot.
नाही, नो Stomach.
सपाट सपाट बघा.
आता मुसळा असेल तरच जाईल, बाकी काय नाही. आयदान बेदान एक तुकडा घाला.
हो, मी खातो खातो, सकाळी खातो.
हा, प्रत्येकाने घाला खायला.
एवढं प्रेमान घेतले घेतले लोक.
प्रेमान बायकोन केल्या.
हो, जरा हो, जरा द्या.
अगोदर जायला पाहिजे होते.
हो ताई.
जेवल्यानंतर जायचं नाही, नाही जाणार.
का- जरासं हो, तुकडा द्या हो.
वहिनी जात्यात जात्यात, वाडा तुम्ही, वाडा तुम्ही, वाडा जात्यात.
बघा बाबांनी घेतले बाबा.
विकेला वाडा, विकेला वाडा.
तेवढंच राहतंय, तेवढंच राहतंय.
अरे घ्यायचं असते.
हा, वाडा विजयला, वाडा विजयला.
मॅसेज पाठवतोय काय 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 खाल्लं ते.
हा, ते सांगायला ना काय खाल्लोय, काय खाल्लोय, काय खाल्लोय. आता सकाळी पण नको सांगू. ये बच्चे कंपनी आमची. हा.
मी कुठं अजून तसंच आहे माझं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि कधी करा लाईक.
Thank you. Thank you.